आहात तुम्ही? तर चला आताच बारामतीहून आलो आणि अश्विनीचं काय चाललंय आपल्या, तर तुम्हाला थोडक्यात धावतो. अश्विनीने खूप काय काय चाललंय धावतो. आपल्या अश्विनीचा म्हणजे ओनली बकुळाचा नादच खुळा. तर काल अश्विनीने व्हिडिओ टाकलेला की आपल्याकडे घरगुती पद्धतीने बनवलेलं आंबा कैरी लोणचं पण मिळतं आणि लसूण पण मिळतो. तर लगे आमच्या अश्विनीला ऑर्डर आले, तर लोणच्याची पॅकिंगची ऑर्डर आलेली आहे चार आणि चार आठ, त्याच्यामध्ये अर्धा किलोचे चार आहेत, एक किलोचे चार आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे लसूण मिळतो गावरान पद्धतीचा एकदम मोठा मस्तपैकी छान असा लसूण पण आहे. तर लसूण आणि इकडं आंबा कैरी लोणचं. तर मग काय म्हणता अश्विनी मॅडम?
<laughs>
हा तर तर एक नंबर चाललंय अश्विनीचं, मस्तपैकी चाललंय.
काय नाही, चालली आहे पॅकिंग.
आणि अश्विनीचं कोण असं आता लोणचं आणखी भरायचं राहिले.
हम्म.
कसं कॉल येतात, फोन येतात आणि सर्वांना कुरिअर सेवा देणं गरजेचं आहे, पॅकिंग करून देणं गरजेचं आहे. तर आपल्याकडे काय काय मिळतं सांगा.
आता सध्या लसूण आहे आणि लोणचं.
हां
लोणचं आपलं जवळ आसपास जवळजवळ चारशे किलो लोणचं आहे अजून.
हां
तर कोणाला पाहिजे असेल, आता पाऊस संपलाय थोडक्यात. आणि इकडं
दिवाळी चालू झाली. दिवाळीला कसं तुम्हाला लसूण कशामध्ये लागतो, तुम्हाला चिवड्यासाठी ह्याच्यासाठी लागतो, तर लसणाची ऑर्डर टाका पटापटा.
चिवड्यासाठी ह्याच्यासाठी.
आणि जर कुणी आंबा कैरी लोणचं खायचं असं राहिलं असेल तर टाका अश्विनीला मस्तपैकी लोणच्याची ऑर्डर. तर ऑर्डरसाठी तुम्ही कमेंट नाही करायची, डायरेक्ट फोन करायचा आहे. तर आमचा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हम्म.
काय नंबर आहे तुझा?
सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
ह्या नंबरवरती कॉल करायचा आणि लगेच ऑर्डर टाकायची. कशी पटापट खटाखट टाकाटकमध्ये. आणि चला माझं पण राहिले, एवढ्या भरण्या भरायच्या राहिल्यात, हे पण भरून ठेवा म्हणतो लोणच्याच्या.
बुरका
हां इकडं हो का एवढ्या ऑर्डरीत कालच्या चालल्यात, पॅकिंग चाललंय. इकडं लसूण आहे आणि अश्विनीचा एक व्हिडिओ तो बनताय है ना. अश्विनी म्हणले नका टाकू, पण म्हणले तसं असतं होय लागा, तुझं काम दावून दे, तुझा लसूण दावून दे, तुझं लोणचं दावून दे. हां
पॅकिंग अजून आपली पुढे आहे जास्त.
हां पॅकिंग आहे भरपूर. लसूण एक नंबर आहे बरं का, जर कुणाला घ्यायचं असेल तर घ्या. आणि त्याचबरोबर आपलं आंबा कैरी लोणचं सुद्धा एक नंबर आहे. चला वाट कसली बघताय, फाट दिशीरनं आपल्या संदीप दादाच्या हातनं लोणचं पॅकिंग केलेलं कोणाकोणाला आवडतं त्यांनी लगेच टाकायचं. आणि म्हणलं छानपैकी मस्तपैकी व्हिडिओ काढावा एकदम झणझणीत. आणि लोणच्याचा तर एकदम सुगंध मस्त सुटलाय. चला कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा आणि लोणच्याची ऑर्डर करायला विसरू नका. चला बाय सगळ्यांना.